सर्वांना नमस्कार. पत्रकार बंधू, आम्ही संदीप उत्तमराव भोयर, राहणार मुर्धोनी, तसेच ग्रामपंचायत सदस्य प्रकाशजी धुळे व इतर गावकरी या सर्वांनी मिळून दिनांक 1/1/2026 रोजी पंचायत समिती वणी यांना मुर्धोनी ग्रामपंचायत समिती, मुर्धोनी ग्रामपंचायत यांची चौकशी करण्यासाठीचा अर्ज आम्ही दिला होता. परंतु त्यांनी आजपर्यंत साधे कुठलेही अधिकारी तिथं चौकशीला पाठवले नाही आणि कुठल्याही प्रकारची चौकशी केली नाही. त्याकरिता आम्ही आज दिनांक 13/1/2026ला त्यांना पुनश्च विनंती अर्ज देऊन जर आम्हाला 21 तारखेपर्यंत चौकशी अहवाल मिळाला नाही तर आम्ही 22 तारखेला बेमुदत न्याय मिळेपर्यंत उपोषण करू या पद्धतीचं त्यांना निवेदन दिलेलं आहे. सोबतच संबंधित सर्व पोलीस स्टेशन, SDO साहेब, कलेक्टर साहेब, CO साहेब यांना पण निवेदन दिलेले आहे. हा अर्ज दिल्यानंतर कुठल्याही प्रकारची चौकशी न केल्यामुळं आम्हाला ह्या गोष्टीचा पूर्ण विश्वास आहे की यांनी नक्कीच ग्रामपंचायतमध्ये भ्रष्टाचार केलेले आहे आणि कदाचित इथले पंचायत समितीचे वाले बी त्याच्यात सहभागी आहे असं आम्हाला वाटते. म्हणून हे जाणीवपूर्वक चौकशी टाळून राहिले. करिता पत्रकार बंधू, आपल्याला विनंती आहे, आपण हा विषय सतत लावून धरून आम्हाला न्याय मिळेपर्यंत आमच्या सोबत राहावे. याचे काही पुरावे आम्ही माहितीच्या अधिकारातून मिळवले. त्याच्यातलं एक सॅम्पल तुम्हाला दाखवतो. इथे खोट्या ठेकेदाराचे नावं काढलेले आहे, हे बघून घ्यावे. या लोकांनी कुठल्याही प्रकारचं काम केलं नाही किंवा या लोकांना पैसेसुद्धा गेलेले नाही. त्याचे पुरावे यवतमाळ सहकारी बँक लिमिटेड याचा स्टेटमेंट बघा. इथे सरळ सरळ सरपंच आणि सचिवाने परस्पर पैसे काढलेले आहे. म्हणून आम्हाला पूर्णपणे विश्वास वाटतो की या लोकांनी नक्कीच चुकीचे कामं केलेले आहे. करिता ग्रामपंचायतीची लवकरात लवकर चौकशी करून संबंधित दोषींना वर कारवाई करावी आणि जे काही आमच्या ग्रामपंचायतीमध्ये घोळ झालेला आहे ते सर्व वसुली करून त्यांच्यावर फौजदारी गुन्हे दाखल करावे. आम्ही सर्वसामान्य लोक आहो, परंतु गावामध्ये कुठल्याही पद्धतीचा भ्रष्टाचार खपवून घेणार नाही, असे मी या निवेदनाद्वारे सर्व सरकारी अधिकाऱ्यांना सांगू इच्छितो. एवढे बोलून माझे दोन शब्द मी संपवतो.
तर मला सांगा की या ठिकाणी तुमच्या गावामध्ये कोणतं कोणतं असे भ्रष्टाचार झालेचा एखादा मुद्दा?
आमच्या गावाला 21/6/2024 रोजी शाळा दुरुस्तीसाठी अनुदान प्राप्त झाले होते सामान्य निधीमध्ये.
तर आमच्या ग्रामपंचायतची कार्यतत्परता बघा, ज्या दिवशी आमच्या शाळेच्या दुरुस्तीसाठी पैसे आले 21/6/24, त्याच दिवशी 21/6/24लाच विड्रॉल केलेला आहे पवनसूत बिल्डिंग मटेरियलच्या नावाने. परंतु यांचे कारनामे बघा, पैसे सरपंच सचिवाने परस्पर काढलेले आहे. कुठल्याही प्रकारचं इस्टिमेट नाही, TS number नाही, कुठल्याही प्रकारची परवानगी नाही, तरीसुद्धा पैसे काढलेले आहे.
किती रक्कम?
टोटल रक्कम 3,82,529 रुपये आहे. त्याच्यातले आमच्याच गावचे रहिवासी माजी सरपंच टिकारामजी मडावी यांच्या नावाने सुद्धा 82,529 रुपये काढलेले आहे. आणि ते म्हणतात की आम्हाला अशा पद्धतीची रक्कमही प्राप्त झाली नाही आणि आम्ही सदर शाळेचं कामही केलं नाही.
बरं, मला एक सांगा की गाव विकास पातळीवर जे कामं होते ते कामं झाले का तुमच्या गावात?
जेवढा निधी दाखवला त्या प्रमाणात नाही झाले आणि जे केले ते निकृष्ट दर्जाचे आहे. जास्त करून गटरचे कामं केले आणि ते गटर सरपंचानंच खाल्ले असा आमचा आरोप आहे.
बरं, आत्ताच तुम्ही सांगितलं का तुमच्या गावातल्या एका व्यक्तीच्या नावानं पैसे काढले आणि तो व्यक्ती त्याला पैसे नाही मिळाले.
हो.
का तर केव्हा माहीत पडलं का बा त्याचंच नाव आहे असो की त्याच्या नावानं पैसे नाही निघाले म्हणून?
आम्ही माहितीच्या अधिकारातून सामान्य फंडाची कॅशबुक मागितले. त्याच्यानंतर 6 महिन्यानं अमरावतीला अपिलात जाऊन आम्हाला कागद डॉक्युमेंट्स मिळाले. नंतर आम्हाला अभ्यास केल्यानंतर डॉक्युमेंट्स चाळल्यानंतर काही लोकांचे नावं आमच्या लक्षात आले, त्यांच्या प्रत्यक्ष भेटी घेतल्या, तेव्हा आम्हाला कळाले की यांना पैसे मिळाले नाही व यांनी कामही केले नाही.
बरं, मला एक सांगा का इतके दिवस झाल्याच्या नंतर आता 5 वर्ष होत कालावधीत आला, आता एकच महिना राहिला ग्रामपंचायतले, आत्तापर्यंत तुम्ही का चूप बसले?
आम्ही चूप बसलेलो नाही. आम्ही 2023पासून सतत या प्रकरणाशी संबंधित सर्व कर्मचाऱ्यांना, अधिकाऱ्यांना भेटत आहोत. माहितीच्या अधिकारातून कागद मागितलेले यांनी दिले नाही. आम्ही सर्वसामान्य शेतकरी, आम्हाला कायद्याची चौकटीत राहून काम करता आले नाही. नंतर अनुभवातून तुमच्यासारख्या लोकांच्या मार्गदर्शनातून जसं जे काही बनते त्या नुसार आम्ही करत गेलो आणि आमची तक्रार 4/11/2025ला शिओ साहेब आणि कलेक्टर साहेब यवतमाळला दिलेली आहे या प्रकरणाची.
अरे, हे पूर्ण गाववासी तुमच्यासोबत आहे की तुम्ही एकटे 7-8 लोकच आहे?
नाही नाही, 3 हिचे गाव आमच्यासोबत आहे. 75% गाव आमच्यासोबत आहे.
यानंतरची भूमिका का राहणार आहे तुमची?
जर आम्हाला पंचायत समितीकडून निरपेक्ष अहवाल प्राप्त नाही झाला तर आम्ही न्याय मिळेपर्यंत उपोषणाला बसू 22 तारखेपासून.
बरं, सरपंचाला तुम्ही याबाबत विचारणा केली? तुम्ही ज्यांचे नावं घेतले, सचिव आहे, सरपंच आहे, त्यांचं काय म्हणणं? तुम्ही विचारणा केली की सरळ तक्रार केली तुम्ही?
नाही, आम्ही विचारणा केली, त्यांना लेखी अर्ज पण दिला, तर त्यांनी ग्रामपंचायतला उपस्थित होते, तर अर्ज आला म्हणून तिथून काढता पाय घेतला, पळ काढला, परंतु आम्ही तिथेच न थांबता पोस्टानं त्यांना अर्ज पाठवला.
पोस्टानं अर्ज पाठवला आणि तो अर्ज आजही ग्रामपंचायतीला आहे. माझ्याकडे त्याचे पुरावे आहे.
बरं, जे सचिव राहतात ते सचिव गेल्या 5 वर्षापासून एकाच गावाला टिकून आहे का बदल बदल होत गेले?
2022ला माझ्या माहितीप्रमाणे त्यांची नियुक्ती झाली होती आणि 2025 ऑगस्टला ते इथून गेले, भेंडे साहेब.
तुम्ही सचिव आणि सरपंचाची नावं नाही सांगितले, पूर्ण नाव सांगा ना.
मुर्धोनीचे सरपंच आहे प्रशांत भोज आणि सचिव होते 2022पासून तर 2025 ऑगस्टपर्यंत भेंडे साहेब, AV Bhende साहेब.
पूर्ण नाव सांगा ना.
म्हणजे त्या दोघांच्याच विरोधात तुम्ही तक्रार टाकली?
हो, दोघांच्याच विरोधात तक्रार टाक, संबंधित दोषीवर.
म्हणजे ह्यामध्ये संबंधित दोषी म्हणजे कोण बा?
माझ्या माहितीप्रमाणे मुख्यतः सरपंच आणि सचिवच आहे, परंतु या जसं इंजिनियर असू शकते, त्यांनी खोटं इस्टिमेट दिलं, त्यांनी कामाची पाहणी नाही केली, म्हणूनच हा भ्रष्टाचार झाला. म्हणून आम्हाला संबंधित दोषी पंचायत समितीचे पण काही लोक असू शकते असं वाटते.
तुम्हाला नाही वाटत का गावातले सदस्य त्याच्यात समितीमध्ये आहे बा म्हणून ते लोक दोषी होऊ नाही शकत का गावातले?
सदस्य लोकांना विश्वासात न घेता पूर्णपणे कारभार झालेला आहे. सदस्य लोकांनी 2022पासूनच कामावर बहिष्कार टाकलेला आहे. कोणीही सत्तेतील आणि विरोधातील एकही सदस्य ग्रामपंचायतीला जात नाही.
बरं, आता तुमच्यासोबत एकच सदस्य आहे, बाकी सदस्य कुठे गेले?
2 सदस्य त्यांचे मिस्टर आहे आणि आम्ही सामान्य जनता रोजमजुरी करणारे आहोत. दोघांच्याही पण पत्न्या मजुरीनं गेलेल्या आहे.
बरं, त्या लोकांना माहीत होतं का बा भ्रष्टाचार होत आहे तर का अविश्वास का ना आणला बा तुम्ही त्यावेळी?
अविश्वास आणायची प्रक्रिया करायला गेलं तर त्यांना धमक्या मिळत होत्या. जे काही आमच्या गावातले स्वयंघोषित नेते आहे ते लोक त्यांच्या घरी जाऊन त्यांना धमकवत होते.
तुम्ही तक्रार का बरं नाही केली मग? पोलीस स्टेशनमध्ये तुम्हाला धमकवत आहे, धमक्या दिल्या जात आहे, स्वघोषित नेते तुमच्या गावात आहे, तुम्ही एक प्रकारचा गावगुंडच म्हणत आहे. तक्रार का बरं नाही केली मग इतक्या दिवस? कारण 2022 पासून तुम्ही बहिष्कार टाकला आहे, 2026 आला आहे, पुढच्या महिन्याला इलेक्शन आहे. तर राजकीय कारण, राजकीय वैमनस्य वैमनस्य असू शकतं, राजकीय कारण यामागं असू शकतो.
मी आत्ताच आपल्याला सांगितलं, आम्हा बहुतांश जनता आम्ही रोजमजुरी करणारे लोक आहे. एवन मी पण फक्त 3 एकराचा शेतकरी आहे, अल्पभूधारक आहे. आम्हाला गावात राहायचं आहे. जर जे काही आमचे स्वयंघोषित नेते आहे त्यांचा विरोध केला आणि आमचं उद्या जर हुक्का पाणी बंद झालं तर आम्ही जायचं कुठं, कुणाकडे रोजमजुरी मागायला जायचं?
मग तुम्ही पोलिसात तक्रार का बरं नाही केले? तुम्हाला धमकावत होते, अविश्वास प्रस्तावासाठी नाही आला पाहिजे. पोलीस तर आहे ना, कायदा तर आहे ना, तुम्ही कायद्यावर तक्रार केली, त्यांच्यावर कारवाई झाली असती, मग हे प्रकरण इथपर्यंत आलंच नसतं ना. तुम्ही त्यावेळेस का बरं तक्रार नाही केली का तुम्हाला धमक्या दिल्या जात आहे म्हणून?
आम्ही सामान्य लोक, ग्रामपंचायतीशी आमचा तसा काही खूप संबंध नाही. अविश्वासासारख्या गोष्टी या आमच्यासाठी फक्त IQ गोष्टी आहे. आम्ही कधी कसा अविश्वास आणते, कुणाकडे तक्रार देते या गोष्टीची आम्हाला आजपर्यंत माहिती नाही.
बरं, मला एक सांगा, आत्ताच तुम्ही सांगितलं का बा आम्हाला धमक्या येत होते त्यावेळी बा म्हणून, तर आता पत्रकार परिषद घेतली तर आता धमक्या नाही येणार का?
आता आम्ही त्या गोष्टीला जुमानणार नाही. आम्हाला आमचे अधिकार कळालेले आहे. आम्ही जे काही बनन ते संघटित राहून या विषयावर मार्ग काढू.
असं ऐकलं जाते का मागच्या निवडणुकीमध्ये दोन पक्ष आमने सामने होते?
हे चुकीचं बोलत आहे. आमच्या गावची ग्रामपंचायत आम्ही एकमताने निवडून दिलेली आहे.
तर तुमच्यावर उद्या दबाव बी येऊ शकते.
आता आम्ही गावकरी लोकांनी मिळून ही गोष्ट ठरवलेली आहे, कुठल्याही प्रकारचा भ्रष्टाचार सहन करायचा नाही. म्हणून आम्हाला हिंमत आहे की गावकरी पूर्ण आम्हाला साथ देईल, विश्वास पण आहे.
नाही समजले, ते मडावीच्या नावावर काहीतरी 80,000 रुपये काढले म्हणे.
हो.
त्याच्या खात्यात गेले असेल ना पैसे?
तेच नाही, ते समोर बसलेले आहे तुमच्या, हे त्याच्या खात्यात नाही गेले याचा पुरावा. त्याच्या खात्यात पैसे नाही गेले हा त्याचा पुरावा.
नाही, ते कुठे 80,000 गेले ते?
ते बघा ना तुम्ही कुठे गेले तर. कॅश विड्रॉल उचललेला आहे ना त्यांनी. सरपंच सचिव साहेबांनी कॅश विड्रॉल, ते पहिलंच आहे, पहिलंच आहे. 82,000.
तारीख वारीख सगळं सेम आहे.
कॅश.
नाव यांचं आहे, पैसे परस्पर.
यांचं नाव कुठे याच्यात नाही ना?
आता मग तेच पुरावा आहे ना भ्रष्टाचार केल्याचा.
हे कॅश काढले ना?
हो, सचिव साहेबांनी कॅश काढले.
यांचं नाव म्हणजे?
नाव फक्त पावती बुकवर.
हे सामान्य फंडाच्या बुकावर नाव लिहिलेलं आहे, पैसे त्यांनी स्वतः उचललेले आहे.
त्यांचं नाव सीताराम मडावी, शाळा.
म्हणजे तुम्हाला पैसे भेटलेच नाही?
पैसेही नाही भेटले, माहिती नाही आणि त्यांनी काम पण नाही केलं.
हो का? तुम्ही कामही नाही केलं?
नाही, नाही.
परस्पर.
तेच तर भ्रष्टाचार आहे, तसा काढताच येत नाही ना.
काढता येत नाही ना.
पैसेच नाही काढता. तितके पैसे.
लेखासंहिता 2011 मध्ये स्पष्ट नियम आहे की कुठल्याही परिस्थितीत 5,000च्या वर तर रोखीने व्यवहार करता येणार नाही. असे नियम असताना सुद्धा यांनी 2-2 लाखाचे विड्रॉल परस्पर काढलेले आहे.
लक्ष देण्यात.